आज आपण आलो आहे खास एक नवीन सिरीज आज चालू करतो आहे, Beat The Heat. आणि हा जो काही उन्हाळा आहे याला फाईट करण्यासाठी आज मी आलो आहे खत्री बंधू पॉट आईस्क्रीम अँड मस्तानी या ठिकाणी. हे ठिकाण आहे कर्वेनगरमध्ये. हा जो इकडे ब्रिज आहे मागे राजाराम पूल, तो संपल्यानंतर हा स्पॉट लगेच होतो, समोर विठ्ठल मंदिर आहे. तर या उन्हाळ्यामध्ये मला इथे काय काय छान छान सोल्युशन्स त्यावर सापडतात ते मी आता चेक करणार आहे. आणि मी जस्ट आज जाऊन एक चक्कर मारून आलो, थोडंसं एक शॉर्ट्स घेतले त्यामध्ये, आणि खूप छान छान आईस्क्रीम्स दिसलेत मला तिथं वेगवेगळ्या रंगामधली आणि फ्रूट्स बेस आहेत असं मला एकूण बघून तरी वाटलं. तर बघूया, मी जातो मेनू कार्डवर काय काय छान छान ते बघतो आणि काहीतरी भारी भारी आता मी ऑर्डर करणार आहे. आणि हा जो उन्हाळा आहे याच्याशी मी असा फाईट करणार आहे. हा आपला या सिरीजमधला पहिला पार्ट आहे, दुसरा तिसरा चौथा पार्ट येतच राहील. तर परत एकदा मी आलेलो आहे खत्री बंधू पॉट आईस्क्रीम अँड मस्तानी. खत्री बंधूंबद्दल सांगायचं झालं तर मी खूप वर्ष इथे येतो आहे, जवळपास पंच्याण्णव वगैरेपासनं मी यांचं आईस्क्रीम आणि मस्तानी ट्राय केले. इकडे पलीकडे झाडाच्या इथे त्यांचं आधी पहिल्यांदा आउटलेट होतं, त्यानंतर ते ग्रो होत होत होतं त्यांचं हे मेन आउटलेट आणि बऱ्याच ब्रांचेस आणि बऱ्याच सिटीजमध्ये आता ते स्प्रेड झालेले आहेत. तर परत एकदा बघूया आपण इकडे काय काय छान छान मिळतं ते.
हां, मी आतमध्ये गेलो होतो मेनू कार्ड चेक करायला. त्याच्यामध्ये सव्वीस प्रकारचे आईस्क्रीम्स, सोळा प्रकारच्या मस्तानी आणि दोन सीझनल आईस्क्रीम्स आणि मस्तानी वगैरे असा काही प्रकार आहे. अरे यार, काय हे, म्हणजे किती व्हरायटी यांच्याकडे आहे. तर आता मला वाटतं एखादा एपिसोड तर कमीच पडणार आहे या याच्यामध्ये, तर एक चार पाच एपिसोड करायला लागणार आहेत मला. आतमध्ये मी गेलो, मी एक शूट पण केलं तिथे की मँगो मस्तानी ब्लास्ट म्हणजे काय, खाली एक असा मस्त की मँगो आईस्क्रीमचा गोळा टाकायचा, वरनं त्याला थोडंसं ॲक्च्युअल आंबे कट केलेले ते टाकायचे, त्याच्यावरती परत एक आईस्क्रीमचा गोळा टाकायचा, परत कट केलेले त्याच्यावरचे मँगो टाकायचा, परत एक गोळा टाकायचा आणि वरनं ड्रायफ्रूट टाकायचं. या टाईपचं काहीतरी. हे बोलण्यापेक्षा ना मी तुम्हाला दिसत असेल वि व्हिज्युअल्समध्ये, पण मी आता खायला जास्ती उत्सुक आहे. तर पहिल्यांदा मी ते ब्लास्ट म्हणून जो काय मँगो ब्लास्ट तो प्रकार आता मी ट्राय करणार आहे आणि खाता खाता मध्ये मध्ये बोलत बोलत तुम्हाला सांगणार आहे काय ते. परत एकदा ही टोपी टेक्निकल रिझनसाठी आहे, काय आहे ते आता दहा हजार सबस्क्रायबर झाले की मी नक्की सांगणार आहे. चला तर, हा मँगो ब्लास्ट फायनली मी हातामध्ये आलेला आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिले एक आईस्क्रीमचा छान गोळा टाकला होता, त्यानंतर ॲक्च्युअल आंब्याचे काप याच्यामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यावरती परत एकदा आंब्याचा एक गोळा टाकला होता, आंब्याच्या आईस्क्रीमचा एक गोळा टाकला होता, त्यानंतर परत आंब्याचे काप टाकलेले आहेत, त्याच्यावरती मस्तानी मस्तपैकी हे ओतलेली आहे आणि त्याच्यावरती dry fruits आहेत. तर हे भरपूर आज कॅलरी बिलरी असला विचार नाही करायचे, आज संपूर्ण याचा आनंद घ्यायचा आहे मला. आणि अजून आईस्क्रीम तिथले भरपूर आहेत, तर आज मी काय आज चंगळ करणार आहे आणि सिरीजची सुरुवात आहे, त्यामुळे सिरीजची सुरुवात अशी धमाका झाली पाहिजे, ब्लास्टनी झाली पाहिजे. So this is the blast I am starting with now. Okay, so let's go blast. थोडं हे सांभाळत सांभाळत मला खायला लागणार आहे. पहिला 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 घास.
हापूसचे काप आहेत वरती आणि या सीझनचा पहिला मँगो मँगो थाळी तर अजून काही झालेली नाही आहे. या एक दोन आठवड्यात थाळीचं बघूया. पण मँगो ब्लास्टमध्ये हे ॲक्च्युअल आंब्याचे काप मला भयानक आवडले. तिकडे थंड आहेत छानपैकी, मस्तानीबरोबर फार छान लागतात. त्याच्यावर हे dry fruits आहेत. सो गारे गार मस्त वाटतंय, फर्स्ट क्लास. चला मी संपवतो आणि मध्ये काय वाटलं नक्की सांगतो. पण एक उन्हाळा बीट करायला पुण्यामध्ये जे काही सोल्युशन्स अवेलेबल आहे त्यामधलं एक बेस्ट सोल्युशन हे दिसतंय मला आता. चलो let me finish. Amazing. मी असं म्हणलं होतं <clears throat> की मी मध्ये मध्ये बोलेल आणि फीडबॅक देईल. नो वे, मी आता एक खाताना अजिबात बोलणार नाही आहे, पूर्ण संपवणार आहे, मगच बोलू शकणार आहे. ओके, मी ठरवलं बोलायचं नाही, पण या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही इथं येऊन ही मँगो ब्लास्ट हा प्रकार जर खाल्ला नाहीत तर तुमचा हा उन्हाळा वाया गेला, डेफिनेट वाया गेला, बॉन्ड गॅरंटी. नक्की हा प्रकार खाल्लाच पाहिजे, खाल्लाच पाहिजे या टाईपचा आहे, मस्त. आणि हा आपण पॅक करून घरी घेऊन जाऊ शकतो, पण घरी घेऊन जाण्यात काय मजा नाही. इथेच गार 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 खायला मिळतंय आणि झकास मस्त. आणि हा आंबा जो आहे तो ओरिजिनल हापूसचा आंबा आहे, आवडणार आहे, डेफिनेट आवडणार आहे. हम्म हम्म वा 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 वा. असं मध्येच ते आंबा आणि मध्येच असं गार गार आईस्क्रीम आणि मस्तानी. अरे काय बनवलं आहे पद पदार्थ झकास. आईस्क्रीम म्हणलं तर एक खूप माझी आठवण आहे, म्हणजे माझे दोन मामा, मी लहान असताना त्या आईस्क्रीमचा पॉट आणायचे, त्याच्यामध्ये ते सगळं दूध वगैरे, मीठ, बर्फ, तो सगळा सेटअप करायचे. मी खूप लहान होतो त्यावेळेला आणि बिचारे ते फिरवून आमच्यासाठी सगळ्यांसाठी आईस्क्रीम तयार करायचे. तर आज मला माझ्या दोन्ही मामांची खूप आठवण येते हे खाताना. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ह्याची जी चव आहे ती ओव्हरलोडेड शुगर अशी नाही आहे, कुठल्याही प्रकारचा इसेन्स टाकलेला नाही आहे, प्रॉपर दुधापासून केलेलं आहे हे लगेच कळतं आहे. आणि त्यांची स्पेशालिटी जी आहे की पॉट आईस्क्रीम म्हणजे परत तेच हे बर्फ वगैरे टाकून स्लो प्रोसेस करून त्याच्यामध्ये दुधाचं आईस्क्रीम तयार करतात, त्या टाईपचं आईस्क्रीम आहे आणि त्याची मस्तानी आहे. आता माझा हा प्रश्न सगळ्यांसाठी आहे, कॉमेंट करून तुम्ही सांगा की मस्तानी मी आज प्यायलो आहे का खाल्ली हेच मला कळत नाही आहे. हे मस्तानी प्यायची असते असं आत्तापर्यंत समज होता, पण मस्तानी मला खावी लागते. एवढे त्यात मँगोचे पीसेस टाकलेत आणि ड्रायफ्रूट टाकलेत, काय विचारू नका. तर ही मस्तानी मॅक्सिमम मी खातोच आहे मगासपासून.
प्रत्येक गोष्ट थाळी पण पूर्ण संपवतो नॅचरली, ह्याला काही कौतुक नाही आहे, कोणी खायला घेतलं की पूर्ण संपणारच आहे. सो पूर्ण संपलेलं आहे आणि पोट तर भरलेलं आहे, पण आता आलोच आहे तर अजून दोन चार व्हरायटी काय मिळतात का बघूया आणि त्या पण घेऊया आज. चला टेस्ट करूया अजून काहीतरी. हे जे काय दिसतंय ना, हे आहे फ्रेश कोकोनट विथ मलाई. याला म्हणजे अवघड झाला हा प्रकार. एक तो एक सुंदर प्रकार खाल्ला आणि आता दुसरा सुंदर प्रकार माझ्या हातामध्ये. मी चव बघतो. युनिक युनिक एकदम युनिक, मला भयानक आवडलेलं आहे. एक्झॉटिक चव ज्याला म्हणता येईल ना, वा वा वाव. हे मलाई जो कॉम्बो आहे आणि त्याची टेस्ट आहे सुपर टेस्ट. मला वाटतं मी रोज आता उन्हाळ्यामध्ये एक दिवस रोज यायचा आणि एक असला काहीतरी पदार्थ खायचा ट्राय करायचा असं मी आता प्लॅन करतोय आणि मी ते करू शकतो. पुन्हा एकदा ते मला बोलायचं आहे, नाही बोलू शकत आहे. तर तिची काही मलाई लागते ना मध्येच आईस्क्रीम आणि ह्याच्या कॉम्बिनेशनमध्ये इतकं जबरदस्त फील आहे, टेक्स्चर आणि तो जो क्रंच येतोय सॉफ्ट क्रंच, आईस्क्रीमपेक्षाही वेगळा, मला भयानक आवडलेला आहे आणि कोणालाही आवडेल. परत एकदा हे अजिबात गोड वगैरे टाईपचं नाही आहे, साखरेचा भडीमार नाही आहे, प्रॉपर कोकोनटची जी टेस्ट आहे ती आणि हे आईस्क्रीम अतिशय छान कॉम्बिनेशन. मलईचा स्वतःचा एक गोडसरपणा आणि हे आईस्क्रीमचा जो काही गोडवा आहे तो दोन्ही एकत्र झालं की जे काही चव लागते ना, अमेझिंग अमेझिंग. मला वाटतं ना हे आज हे एकदम दोन एका दिवशी नव्हतं करायला पाहिजे, उद्या येऊन परत हा करायला पाहिजे होता पार्ट टू म्हणून. इतका हा फार सुंदर प्रकार आहे आणि हे आईस्क्रीम अतिशय छान आहे. तुम्ही खाल्लात की तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला हे fresh tender coconut ice cream कसं वाटलं. Fresh tender coconut मलाई हे याचं नाव आहे आणि खत्री बंधूंकडे तुम्ही आलात की तुम्ही हे खाल्लंच पाहिजे. आणि वसूल वसूल म्हणजे आयुष्य वसूल तर काही गोष्टींमधली त्यातली एक गोष्ट हे आईस्क्रीम आहे, जगास एक नंबर. आता आले हे मी छोटंसंच घेतलं आहे, पेरूचं आईस्क्रीम आहे हे आणि त्याच्यावरती दिसत असेल तिखट वगैरे टाकलेलं आहे मस्तपैकी. तर बघूया हे कसं लागतंय ते आता. सो पेरूचं आईस्क्रीम, भन्नाट. हो, म्हणजे तुमच्या टेस्ट बड्स ज्या आहेत त्या तिखटामुळे अशा स्प्रिंग त्याच्यावरती ॲक्शन येते आणि त्याचा गोडवा त्याच्या मागे हा फॉलो होतोय. भयानक <laughs> छान आहे. आज माझा सिक्वेन्स चुकला असं वाटायला लागलं आहे मला. हम्म, आवडलेलं आहे, खूपच छान. आणि मेन म्हणजे पेरूच्या बिया नाही आहेत, फुल पेरूची टेस्ट आहे याच्यामध्ये. आणि ते तिखट जे काय टाकलं आहे फार छान वाटतं खायला. इथे खत्री बंधूंची एक छोटीशी हिस्ट्री दिलेली आहे. नाईन्टीन एटी नाईनमध्ये त्यांनी हे पॉट आईस्क्रीमचा जो काही भांड आहे, हा जो करायचा प्रकार आहे ह्याच्यामध्ये चालू केलं करायला आणि त्याच्यानंतर ते वाढतच गेलं वाढतच गेलं. त्यांच्या याच्यामध्ये कुठेही प्रिझर्वेटिव्ज नाही आहेत असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि खाताना लगेच कळतं, बारक्या माणसाला तर लगेच कळतं की त्याच्यामध्ये काय आहे का प्रिझर्वेटिव्ज आणि इसेन्स वगैरे तत्सम काही नाही आहे. आणि स्लोली तयार केलं जातं हे आईस्क्रीम. आणि यांच्या प्रमाणामध्ये जेव्हा एक कप दूध असतं त्याचं फायनली वन फोर्थ कप म्हणजे पाव कप त्याचं आईस्क्रीम तयार होतं. इतकी त्यांनी डेन्सिटी प्रॉपर मेंटेन केलेली आहे. काही ठिकाणी आपल्याला असं दिसतं की साखरेने डेन्सिटी वाढवलेली आहे, यांच्यात ते साखर अजिबात जास्तीच्या प्रमाणात ते नव्हती. काही ठिकाणी कॉर्नफ्लॉवर वापरला तर डेन्सिटी वाढवण्यासाठी, तेही नाही. खाल्लं की लगेच कळतं. पुण्यात काही मस्तानी आहेत, खूप फेमस आहेत, त्यात कॉर्नफ्लॉवर फ्लॉवर वापरला तर तुम्ही जर टेस्ट केली की तुम्हाला लगेच कळतं टाळूचा वरती की यात कॉर्नफ्लॉवर दिसतंय बुवा बहुतेक करून. सो इथे तशातला काही प्रकार नाही, फुल नॅचरल आणि मला ते सगळ्यात जास्त आवडलेलं आहे. तर असंख्य व्हरायटी आहेत. मी परत एक दोन तीन दिवसामध्ये इकडे येईल किंवा पुढच्या आठवड्यात येईल आणि पार्ट टू याचा नक्की करेल. खूप टेस्ट मी आत्ता अजून करू शकलेलो नाही इथे. सो Beat The Heat सिरीजमध्ये आजचा हा आपला पहिला भाग आणि पहिल्याच भागात आपण आलो आहे authentic आईस्क्रीम जिथे मिळेल अशा ठिकाणी, that is Khatri बंधू, माझं आवडतं ठिकाण बऱ्याच वर्षापासूनचं. तर मी मित्रगुरू, ह्याच्या पुढे आपण या सिरीजमध्ये अजून बरेच पार्ट करणार आहोत, कारण इथेच आपण दुसरा पार्ट करणार आहोत. अजून बऱ्याचशा टेस्ट करायच्या माझ्या बाकी आहेत म्हणून. तर मी साइन ऑफ करतो आत्ता या पॉईंटला, परत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.